काय आहे हा किती रे बघू. औषध एवढे, अरे औषध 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 औषध, अरे अरे आहे का औषध वर पळायला होता बघा. अरे एकच नंबर. रोहित असन ते सगळे ते मासे बाजायला लागले सकाळी. तर मित्रांनो आता आहे ना मी तुम्हाला मासे दाखवतो शेवट किती मासे भेटलेत आम्हाला सगळे. नमस्कार मित्रांनो, मी kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आजचा व्हिडिओ जबरदस्त असणार आहे, कारण आज आपण पकडलेत खूप सारे मोठे मोठे मासे मित्रांनो, मिरगल आणि कटले, आणि त्याचबरोबर मित्रांनो एवढ्या मोठ्या साईजच्या झिंगा पकडल्यात की बस रे बस. व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आता आपण तयारी करतोय मासे पकडण्यासाठी जाण्याची आणि काही झिंगे वगैरे सकाळीच पकडलेत आणि आता आपल्याला जायचं परत मासे पकडायला. म्हणजे हे जे प्रवाह आहे याच्यामध्येच आपल्याला मासे पकडायचे आहेत आणि ते पण मोठ्या साईजचे आणि झिंगे पण पकडायचे आहेत. लोक बघा कसले मोठे मोठे डायरेक्ट मासे पिशवीचे पिशव्या भरून घेऊन जात आहेत. सकाळी लवकर आलेले जे लोक होते त्यांनी असे पिशव्या भरून ठेवले. तर ते तयारी करून आता आपण निघालोय मासे पकडण्यासाठी. आधी सगळ्यात पहिल्यांदा आपण आता जाणार आहे झिंगे पकडायला आणि त्याच्यानंतर थोडं अजून पाणी कमी झालं की मग आपण ते मोठे मासे पकडण्यासाठी येणार आहे. तर आता झिंगे पकडायला जाऊयात, बघूयात आपल्याला काय भेटत आहेत का. आपल्यासोबत बघा बाकीची मंडळी पण आहे, ते पण तयारी करून निघतायतच. जिकडे पाहिलं तिकडे लोक भरपूर असे मासे पकडताना दिसत आहेत बघा, लांब पण तिकडे दिसत असतील तुम्हाला. सगळीकडे असं जागा जागा धरून ठेवलेत लोकांनी मासे पकडायला. आणि एक कालच्या पाण्यामध्ये जे खाली धरणावरून खाली मासे पडलेले आहेत ना ते पकडत आहेत मित्रांनो, आणि खूप मोठ्या साईजचे मासे पकडलेत. पुढे व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला मी. आणि खूप सारे लोक आलेत खूपच. ते बघा तिकडे बघा, म्हणजे मासे पकडून बाजूला थांबलेत काही आणि काही वाट बघतायत पाणी कमी व्हायची. ते बघा याच्यामध्ये झिंगे अडकून पडले होते काल, इथून पाणीच गेलं होतं ना त्याच्या त्याच्यामुळं. अजून आहे ना पाणी त्याच्यामध्ये, ते जिवंत राहत असेल त्याच्यामुळं ना.
हा, ते मरतात कुठं, ते चालतात ना.
हा बरोबर. खेकडे
खेकड होती वाटतं.
इथं बसली ती.
बसली का गेली?
अरे ती बसली.
खेकडे का काय?
हा, तिथं बसली.
हां खेकडे
हो.
हम्म.
पाणी कमी झालंय तर
अरे हे इकडे इकडे
हात गेली.
गेली का? गेली.
याचा हात घातलेला तर त्याच्या पहिले काय तर लागायचे सर, बारीक हातवाला पाहिजे.
हाय हाय हाय. हे बघ कसलं मासे घेऊन चालले डायरेक्ट पिशवीच्या पिशव्या भरून, सगळेजण असे एकदम पिशव्या भरून चालले डायरेक्ट घेऊन. आपल्याला पण पकडायचे आहेत मित्रांनो.
साईडला सरा शक्यतो हा पुराणे जासाल.
हा
ए ते ते दगडी काढ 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 साईडला.
काढ बरं, काढ बरं, काढ काढ काढ. हा लय मोठं रे, काय साईज एक नंबर.
अरे मेरे को लगा मजा कर रहे.
हा ना, मला पण वाटलं असंच बोलतोय का काय.
अरे कोणी गेलंच नाही ना.
हा ना, हा ए हे तर कोण ठेवणार रे?
नाही कोण ठेवणार आहे?
हा ना,
हा
हिला एकच नंबर भेटलं रे.
पाच
हे बघ याच्या खाली अजून आहे वाटतंय तिथं, तिथं वळवळ करते बघ बघ ते बघ, ते बघ, हाय हाय वाटतंय बघ.
हा हात घाल हात घाल माझा घाला.
नाही मासे आहे, मासे बारीक मासे तिथं वळवळ वळवळ करतो त्याच्यात.
अरे घाल की हात काय
नाही
बाहुबली नाही.
अरे आहे का? हा
अरे पण मला मदत करायला कोण नाही.
जिकडं पण
हम्म, या दगडी खाली.
हा याच्या खाली का?
हम्म, ते
अरे एकच नंबर. हे बघ इकडून पण काढली का खेकड?
हा, केकड केकड.
अरे एक नंबर साईज आहे रे. हा बघ ना कसली मोठी साईज बघ.
हम्म. अंड्याची पण आहे.
अंडी पण आहे का त्याच्यात?
अंड्याची. हा.
अरे
होय, चावायची कोशिश करते बघा.
हम्म
राऊंड मारा ना तो सरळ
इकडं पण असतात का असं कोळंबे?
हम्म.
हा
असतात ना.
मधून काय काय भेटले? हा कोळंबीच आहे ना? अरे एकच नंबर. अंडे आहेत ना त्याच्यामध्ये?
अंडे.
अरे हे बघा हाताने पकडले बघा.
पण दुसरी हात असता.
हा अंडे आहेत ना त्याच्यामध्ये सगळे भरलेले बघा, अंड्याने काढले डायरेक्ट याच्या खालून वर. आणि बघा याच्या खाली दगडी खालून डायरेक्ट घालताय, दगडी खाली सगळीकडून हात घालताय बघा. म्हणजे इकडे तिकडे जरी पाहिले तरी पण ते हाताला ते
अरे तर काय
गेले का?
इधर से भाग गई है.
हे समोर समोर धरण आहे बघा मित्रांनो. या धरणावरून काल पाणी सोडलं होतं का, म्हणजे पाणीवरून पडतंय, दिसत दिसत असेल तुम्हाला, त्या दरवाजांमधून पाणी पडत होतं आणि ते पाणी आता कमी झाले. आणि पाणी कमी झाल्यामुळे मित्रांनो आपल्याला जे मासे त्याच्यावरून खाली पडले असतील ना ते आपल्याला पकडायचे होतं. तर या खडकांमधून जे असे बारीक बारीक डोह आहेत ना त्या डोहांमधून मित्रांनो मासे येतात आणि तेच आपल्याला पडणे पकडण्याचा प्रयत्न करायचे. तर लोक सगळे असे म्हणजे पाणी कमी व्हायचं वाट बघतायत. बाकी तिकडे खालती बघू शकताय किती लोक आलेले आहेत सगळे आणि ते वाट बघतायत आणि कमी कधी होईल आणि आपल्याला मासे कधी पकडायचे असं वाट बघतायत सगळे. आणि इकडे बघा आपण पण प्रयत्न करतोय मित्रांनो मासे पकडण्यासाठी. तर आपल्यासोबत ही सगळी जेवढी मंडळी दिसते इथं सगळी, ही सगळी आपल्यासोबत आलेले आणि हे सगळे आपण मासे पकडण्याचा प्रयत्न करतोय.
मोर दे फोटो तरी आणू.
अरे <laughs> भेटला का रे? अरे आयुष्य वर पळाला होता बघा. अरे एकच नंबर. आयुष्य एक नंबर मासा भेटला मित्रांनो. बघा वर इथं सगळे हे करत होते त्याच्यामुळे वरती पळाला बघा. साईज बघा कसली मोठी बघा, एक नंबर.
ती धर याच्यात टाक तू, त्याला नाही धरता येणार.
ए सोबत टाक.
बरोबर वर पळाला नाही. अरे एक नंबर.
हा. <laughs> पहिला मासा भेटलेला आहे बघा मित्रांनो आपल्याला पहिला, आणि तो पण एक नंबर साईज पण बघा एकच नंबर भेटले. ते बरोबर तिकडं स- सगळे मा माणसं आतमध्ये हे करतायत ना, पाण्यामध्ये बुड्या मारून अं, खाली चापताय त्याच्या खाली आतमध्ये खडकामध्ये, त्याच्यामुळे वर वरच्या साईडला आला तो मासा, बरोबर पकडला. अजून एक दोन पाहिले त्याच्यामध्ये मित्रांनो, बघूयात आपल्याला भेटतायत का. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, दाखवतो तुम्हाला. नाहीतर मग आपल्याला इकडे खाली जायचं आहे, बरंच लांब आहे तिकडे खाली, आणि तिकडं जरा थोडं असं सपाट पाणी, तिकडे पण पकडायचं आपल्याला. तर आता इथं बघूयात आपल्याला भेटतायत का, आणि मग जाऊयात तिकडं आणि मग तिकडं पण पकडूयात मासे. परत एकदा बघा आडवा आडवा पागेर लावले बघा, डायरेक्ट असं आडवं पागेर लावले आणि याच्यामध्ये अजून मासे आहेत बघतायत. बघू आपल्याला अजून मासे भेटतायत का मित्रांनो. या दगडी खाली, समोरच्या दगडी खाली वगैरे आतमध्ये हात घालून बघितले, आणि जर बाहेर पळाला असेल ना तो मासा तर या पागेरामध्ये अं, भेटेल. आणि इकडे बघा ते रोहित असेल ते सगळे ते मासे भाजायला लागले सकाळी पकडले, कोळंबी भाजायला लागले कोळंबी. ते बघा त्या दगडी खाली पण हात घालता येते दादा, आणि बघतायत काही मासे त्याच्या खालून पळतायत का बाहेर. आणि बाकी बघा ते खाली पण एक आडवं पागेर लावले, जेणेकरून खाली पण पळता नाही येणार माशांना. सगळं चापून चापून बघितलं बघा सगळं, पण अजून पण मासा काय बाहेर निघालेला नाही दुसरा. होता का रे? आहे का? कटलंय मोठं मोठं कटलंय मित्रांनो. आणि बघा आता परत जरा थोडं अजून जरा लवकर म्हणजे मासा अडकावण्यासाठी बघा आता जास्त हे नव्हतं, म्हणजे का आहे मासा असं माहित नव्हतं, पण आता डायरेक्ट पाहिलंय, त्याच्यामुळे आता सगळे जण तयारी करतायत बघा. आता बघा सगळं पूर्णच्या पूर्ण आडवं डायरेक्ट पागेर लावून झालंय बघा. आणि आता ते चापून चापून बाहेर काढणारच कटला. याने बरोबर आ- या, या साईडला नेला होता, तिकडं समोरच्या साईडला नेला होता मित्रांनो, पण ते डायरेक्ट हातात नाही आला तो, त्याच्यामुळे नाही पकडता आला. आता बघ बघूयात आता भेटतोय का. अरे काढला की, हा, हे बघा मित्रांनो बाहेर काढला. आपण इकडे हे करत होतो तोपर्यंत बाहेर पण काढला बघा. आणि साईज बघा मित्रांनो कसली मोठी साईज आहे. अरे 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 तोडील आता जा.
परत दुसरा मासा बघा, आधी आपण हा पकडला होता आणि हा लगेच दुसरा पण दुसरा पण पक्का पकडला बघा. आणि माशांची साईज बघा मित्रांनो, कसली जबरदस्त साईज आहे. एक तो सात आठ किलोच्या वरचा मासा मित्रांनो, प्रत्येक मासा म्हणजे सहा सात किलोच्या वरच किंवा त्यापेक्षा जास्तच साईज असेल. दोन तर पकडले बघा, बोलता बोलता येतं आपण दोन लगेच लगेच मासे पकडले मित्रांनो, दोन मासे पकडले बघा. आणि अजून पण आहे का, अजून पण बघतायत मासा, अजून पण आहेत का. एक नंबर काम झालं मित्रांनो. एवढे येतं हे बघा, केवढीसं पाणी वाढतंय, एकदम छोटासा डोळे तरी पण त्याच्यामध्ये दोन मासे आपल्याला मस्तपैकी भेटलेले आहेत. अजून पण चाफून बघतायत, बघू आपल्याला अजून भेटतायत का मासे. अरे आयुष्यपत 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 आयुष्यपत, अरे अरे आयुष्यपत, काढला बघा, काढला काढलं काढलं बघा मित्रांनो, कसला मोठ्या साईजचं बघा, जबरदस्त. आणि अरे अरे नाद साईज बघा मित्रांनो कशी, आयुष्यपत आयुष्यपत, ऐकत नाही अजिबात बघा. असं अजिबात वाटत नव्हतं एवढे पाण्यामध्ये एवढे मोठे मोठे मासे असतील मित्रांनो, पण आपल्याला बघा कसले मासे भेटलेत जबरदस्त. काय साईज आहे बघा खतरनाक. <laughs> आणि एवढ्याशा पाण्यामध्ये आपल्याला तीन मासे भेटले ते एक नंबर. पाणी बघा किती कमी झालं एकदम, आणि एवढेशा एवढासा डोळे बारीकसा तरी पण बघा. आणि माशाचे साईज बघू शकता तुम्ही, काय साईज आहे बघा जबरदस्त. अरे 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 अजिबात ऐकत नाही बघा मित्रांनो. आ शपथ, अरे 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 हा आईची. आणि बघा तीन मासे पकडले तर अरे इकडे उचलून दाखव ना जरा, हो कर बरं इकडं. अरे आयुष्य दुपार जड झाले असं. एक मिनिट, हे बघा तीन मासे भेटले, तीनच भेटलेत पण बघा आयुष्य डायरेक्ट आलं नाही त्याला तुफान जबरदस्त बघा, एक नंबर मासे भेटलेत मित्रांनो.
तर आता आहे ना सगळेजण बाहेर निघतायत, कारण तेवढेच मासे भेटले मित्रांनो. हे बघा जाळे वगैरे बाहेर काढले सगळ्यांनी आणि आपल्याला एकाच जागेवरती तीन मासे भेटले. आता दुसरीकडे जाऊयात, दुसरीकडे भेटतायत का बघूयात. बघा जाळे वगैरे आता बाहेर काढले, तर दुसरीकडे जाऊन बघू बरं भेटतायत का दुसरीकडे. सगळे बघा कसले पळतायत सगळेजण, कारण मित्रांनो तिकडं एक ठिकाणी झिंगे भेटले, तर झिंगे का काहीतरी दिसले तर का मासे, तर जाऊन बघूयात आपण. बघा सगळे कसे पळतायत बघा. हिशोब काय आहे हा किती रे बघू पैसे एवढे. अरे हे बघा कसले भेटले बघा. हा ना
जिवंतची ही
आहे जिवंत आहे तिकडे यार, तिकडे नाही यारला.
हा ना हा हे बघा जिवंतच बघा अजून. हा हा
अरे हे उचका ना.
काम होने के बाद तुरंत दूसरा काम दूंगा.
उचल गयो.
एक नंबर झिंगे भेटले बघा इथं. आणि हे गवतामधून अडकून पडलेत ना, गवतामध्ये अडकून पडलेले झिंगे मित्रांनो भेटलेत बघा.
ए उचल पाणी आहे ना, दगडात हात घालून
तीन होते त्या.
ए उचल सगळा उचला.
कुठं आहे? हा हे बघा कसली मोठ्या साईजची पकडली बघा. एक मिनिट मी दाखवतो तुम्हाला जवळ ना. बघू जरा दादा.
त्या साईडला एक पकडले,
अरे हे बघा साईज बघा कसली मोठी, होय मोठी रे.
त्या साईडला पकडले.
कुठं आहे? हा ते बघ तिकडे एक पकडले बघा त्या साईडला एक. या गवतांमधून आहे ना अडकून पडलेल्या बघ झिंगे. तर सगळे गवतामधून कसे बघा शोधता येतात. त्याला पण सापडली एक, दोन साप दोन भेटले का रे? अरे हा एकच नंबर बघा किती लय पकडले बघा एवढे इथं लगेच लगेच गवतामधून अडकून पडलेले तर सगळे बघा कसं झटले तर सगळे कसे शोधतायत गवतामधून. हा तुम्हाला दाखवतो मी परत एकदा झिंगे किती भेटलेत आपल्याला ते.
घालू आणला लागेल बरोबर.
हम्म साईज बघा कसली मोठे मोठे बघा. हा ना एकच नंबर भेटले रे.
आणि ना मित्रांनो जबरदस्त <laughs> मजा येते, कारण आपल्यासोबत एवढे जण होता आणि त्याच्यामध्ये मासे पण भेटत आहेत आणि झिंग्या पण कसल्या मोठ्या साईजचे भेटत आहेत, तुम्ही पाहिलं. हे बघा मित्रांनो, मला एक इथे दिसले बघा, कसली मोठी आहे बघा, जबरदस्त मोठी बघा. मी दाखवतो तुम्हाला बघा आतमध्ये बघा, साईज पाहू शकता, मी पकडून दाखवतो बघा तुम्हाला. हे बघा कसली जबरदस्त मोठी, आणि त्याला बघा हे पण आहे पूर्ण अंड्याने भरलेले, एक नंबर मोठे पकडले. काय खेकडे आहे का?
हा
मोठे आहे का?
हा मीडियम साईज.
हा खेकडे भेटले बघा इथं.
तीनशे पन्नास तीनशे
हा काय आहे रे? हा काय, अरे पकडली की त्याने? कसला मोठा मासा मेलाय बघा. काही मासे ना वरून पडल्यावर ते जास्त फुटतात ना, मग ते डायरेक्ट मरून जातात. बघा इकडे पण मेलाय. हा बघा कसले साईज आहे बघा, मरून गेलाय. धरणावरून डायरेक्ट वरून पडला का डायरेक्ट काही मासे मरून जातात, काही खाली जास्त लागत नाही, ते ते जिवंत राहतात. शहरात झिंगे एक किलोचे असतील. <laughs> हा बघ ना, आणि अंड्याने भरलेले आहेत बघा सगळे.
हा, असतील ना.
हो, इकडं काय चाललंय बघा.
बघा इकडे संपवले काय. चिल्लापी रे चिल्लापी.
तर मित्रांनो आता आहे ना मी तुम्हाला मासे दाखवतो शेवट, किती मासे भेटलेत आम्हाला सगळे. तर हे बघा ते ठेवलेले आहेत बघा आपण तिकडं. आता बाहेर काढून दाखवतो. घे ना बाहेर घे ना. हे घेऊ का मी? उचलेल का मला? हा हे उचलणार रे. अरे लय जड आहे हे.
हे घ्या, हे घ्या झिंगे घ्या, हे घ्या नाही तर तुम्ही
हा जर का आयुष थांब थांब थांब, हाताची आग होते रे. लय जड आहे रे.
हे तू घ्या ना, हे घ्या तुम्ही.
अरे लय जड आहे. झिंग्या बघा किती पकडल्यात बघा झिंग्या. बाप. <laughs> तिकडे घेते तिथं.
तिथे काय तिथे तिथे काय
हा त्या मैदानात घे ना तिथं.
त्यात मोठी.
जबरदस्त रे.
नको येशील ना ना तुला मोठे ना बारीक येणार.
जिवंतच रे अजून.
हा
हा कटला मेला वाटतं. जबरदस्त मजा आली मित्रांनो, जबरदस्त म्हणजे मी सांगू शकत नाही, कारण एवढे मासे पकडले आणि खूपच खूपच धमाल झाली मित्रांनो. चला तर मित्रांनो आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.